मला एक नाही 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 माझं आहे.
तू बस आता जेवाय.
या जेवायला.
हो चितारे
वॉटर कलर वॉटर कलर आहे.
नमस्कार. तर मी चालले माहेरी. आता यांनी कामावरून आले आणि पोरं गेलेत पुढं, पण आता चाललोय आम्ही. माझ्या भाच्याचा वाढदिवस आहे आणि आपली रक्षाबंधन पण राहिलेली, तर रक्षाबंधन आपण उद्या करणार आहे. तर आज वाढदिवस आहे त्याचा, तर चाललोय आम्ही वाढदिवसाला. तर पूर्ण व्हिडिओ पहा. तर आलोय आम्ही, जवळच आहे आमचं, माझं माहेर जवळच आहे. म्हणजे सासर आलेगाव आहे आणि माहेर बोरीबेल आहे, म्हणजे जवळच आहे. त्यांना माहीत, कोणी नाव ऐकले असते आमच्या गावाचे तर माहिती आहे किती अंतर आहे, माहिती असेल. तर या भाच्याचा वाढदिवस आहे, माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे. होय, काय नाव आहे तुझं सांग ना.
तथागत स्वप्नील जगताप.
हा, तर त्याला त्याच्या पप्पाने आणले डीजे, वाढदिवसानिमित्त डीजे आणलाय त्याला. हा का नको, नंतर वाजवू आपण.
वाजू नको का?
तर इकडं स्वयंपाकाची तयारी चालली, तुम्हाला दाखवते पाठीमागच्या कॅमेऱ्याने. तर इकडं स्वयंपाकाची तयारी चालली, वहिनी बनवते तिकडं. काय बनवताय वहिनी? हा, व्हेज दालच्या बनवतोय. तर इथं दालच्याचं चाललंय. इकडं भाऊ दालच्यासाठी भोपळाही चाललंय बनव हे करायचं, आणि गोड शिरा बनवायचा आहे आणि दालच्या भात बनवायचा आहे. तर चाललंय, नंतर तुम्हाला वाढदिवसाच्या टायमिंगला दाखवते.
आता हे म्हणतात नवीन सिंगर आहे, तुम्ही पटकन बोलायचे.
वहिनी इकडे बघा,
थांब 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 परत
नाही, ते व्हिडिओ मध्ये दिसते सगळं. वहिनी आमच्या ववाळती. इकडे बघ मावशे, इकडे बघ, इकडे. अरे काजल इकडे बघ.
रडायला लागलं म्हणून झोपायला लागलं.
नाही, याला कोणती आवाज आहे?
रत्तीच्या बोला का तू तर बारक्या पोरांच्या
बारगावर नाही गेलं तर खेळ.
दादा बाग हो.